तर नमस्कार मंडळी, मी मयूर गडकर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज तुम्ही पाहणार आहात निसर्गाने वेढलेला आणि वेढलेले असे मंदिर आणि त्यातून निघणारे पाणी आणि तसे म्हणजेच हिरण्यकशी टेम्पल आणि इंस्टाग्रामवरती फेमस असलेला धडाकेबाज धबधबा म्हणजेच आंबोली वॉटरफॉल, जो की वसलेला आहे आंबोली सावंतवाडी येथील आंबोली या ठिकाणी. तर चला मग जाऊया आणि एन्जॉय करूया हिरण्यकशी देवी टेम्पल आणि आंबोली वॉटरफॉल.
तर मंडळी, आता आपण बरचसं पेट्रोल पंपावर आलो आहे. इकडे आपण CNG भरला आहे. टांकी फुल करून आता हा मुंबई गोवा हायवे समोर बघू शकता. तिथून आता आंबोली साईडला जाणार आहे.
तर मंडळी, हा रस्ता आहे जो सावंतवाडी शहराकडे जातो आणि दुसरा रस्ता आहे जो की आंबोली वॉटरफॉल आणि हिरण्यकशी देवी टेम्पलकडे जातो. तर आपल्याला आता आपण आपला रोजचा आता डेलीचा ठरवलं आहे आंबोली वॉटरफॉल हिरण्यकशी टेम्पल, तर त्या दिशेने आपण जाणार आहोत. हिरण्यकशी देवी टेम्पल हे निसर्गाने वेढलेले, म्हणजे चारी बाजूने झाडं आणि त्यातून निघणारा असा छोटासा पौराणिक तळं पण असं म्हणू शकता, जो की जिथून पाणी निघतं आणि खाली भरपूर धबधब्यांना त्या धबधब्यांना प्रोत्साहन देतं, म्हणून धबधबे निर्माण होतात त्या पाण्याद्वारे. तर अशा प्रकारे म्हणजे तिकडचं व्ह्यू बघायला तर तुम्हाला चांगला वाटेलच, कारण शांत जागा, तुम्हाला शांतता पाहिजे असेल मनाला तर तिकडे जाऊ शकता. एकदम सुरेख वातावरण आहे, चारी बाजूने झाडं आणि शांतता आहे. तर तिकडे पौराणिक कुंड पण आहे, जिकडे तुम्ही म्हणजे पहिलेच ना आता पाऊस थांबला आहे त्याच्यामुळे स्नान करू शकता. एन्जॉय केला. वगैरे जागा आपल्याला शकता कसं. तिथून आपण.
किलोमीटर चालायचं आहे. हे आपल्याबरोबर आलेली मंडळी, व्यंकटेश आला आहे मुंबईवरून, माझा मित्र, आपला कोकण एक्सप्लोअर करायला, म्हणून त्याला आपण हिरण्यकशी टेम्पल आणि आंबोली वॉटरफॉल एक्सप्लोअर करणार आहोत, त्याला फिरवणार आहोत. त्याच्याबरोबर माझा भाऊ आला आहे कल्पेश. तर चला, हा एक टर्न लागतो आपल्याला जाताना, तिकडून आपल्याला सरळ स्ट्रेट जायचं आहे. जसा कच्चा रस्ता लागतो, स्टाईल वगैरे टाकून रोड केला आहे टेम्पलकडे त्याला, कारण ते फेमस टेम्पल झालं आहे आपल्या सिंधुदुर्गातलं. त्या मार्गाने सरळ सरळ चालत जायचं आहे. तर चला मग आपण चालत चालत जाऊ पुढे.
इकडे चप्पल काढतोय, चप्पल कुठे काढतो? चप्पल काढून आता आतमध्ये जाऊ, प्रवेश घेऊ गेटमधून. हे बघा किती सुंदर आहे, आताच वातावरण सुंदर झालं. टेम्पल किती सुंदर व्ह्यू आहे.
तर मंडळी, हे आहे हिरण्यकशी देवीचं मंदिर. हे मंदिर तसे आंबोलीच्या मुख्य रस्त्यावरच आहे. हिरण्यकशी नदी इथूनच उगम पावते आणि म्हणूनच देवीचं नाव आहे हिरण्यकशी.
याबद्दल तुम्हाला माहिती देऊन जाणार
हिरण म्हणजे सोनं आणि कशी म्हणजे केस.
काय इथलं फेमस आणि
असे म्हणतात की देवीचे केस सोन्यासारखे चमकत होते म्हणून हे नाव पडलं. तर मंदिर खूप जुनं आहे आणि असं समजलं जातं की इथून निघणारी नदी पुढे जाऊन वाघजाई धबधबा, आंबोली धबधबा आणि असे अनेक लहान लहान धबधब्यांना जन्म देते. म्हणजे देवीचे आशीर्वादातूनच हे सगळं पावसाचं सौंदर्य दिसतं. इथे आलं की मन अगदी शांत होतं. आजूबाजूला पावसाचा आवाज, झाडांची हिरवाई आणि देवीचे प्रसन्न दर्शन, काय सांगू.
माइंड ब्लोईंग असतं. स्पेशल फुकटात मिळतं इथे. म्हणूनच आंबोलीला आलात तर हिरण्यकशिपू देवीचे दर्शन घेणे विसरू नका, कारण देवीच्या आशीर्वादाशिवाय आंबोली ट्रिप म्हणजे चहा पावशिवाय अधुरीच. हे आहे पौराणिक कुंड. याला पवित्र कुंड पण म्हटले जाते. इथे स्नान करण्यास मनाई आहे, तो कृपा करून तुम्ही तिकडे जात असाल तर त्या पाण्यात पाय वगैरे किंवा स्नान करण्याचा विचार करू नका. तर आपण इथे दर्शन घेऊन, गर्दी कमी असल्यामुळे दर्शन व्यवस्थित झाले आपले आणि तिथून आपला प्रवास माझं मनातलं ओझं हलकं करून आम्ही तिथून निघालो. तर ही आहे हिरण्यकशिपू देवीचं मूर्ती.
<laughs> कॉर्नचा आस्वाद घेताना कॉर्न खातायत, कॉर्न.
भुट्टा खाते.
भुट्टा भुट्टा.
भुट्टा सांगता. मराठी में भुट्टा सांगता ना?
हा.
मराठीत कणीस.
कणीस.
कणिक.
कणीस, हा कणीस किंवा मका.
मराठी में कणीस बोलते उसको.
मक्का, हाँ, मक्का सांगतात.
नका.
भुट्टा मतलब हिंदी में हुआ क्या?
हिंदी में भुट्टा.
भुट्टा.
हाँ.
भुक्कड़ के माफिक खा रहे हैं, बहुत भूख है.
हाँ, भूख के मारे कुछ जो मिला वो खा रहे हैं अभी. अभी तो भुट्टा मिला है, भेटलाय तो आता खातोय.
हाँ.
तर आता मंडळी आपला हिरण्यकेशी मंदिर, देवीचं मंदिराचं टेम्पलचं व्हिजिट करून झालंय. तर आता आपण थेट निघालोय ते आंबोली वॉटरफॉलला. आता बघू किती गर्दी आहे. दुपारची वेळ झाली आहे, त्यात सॅटर्डे पण आहे, म्हणजे गर्दी असणार ही माहितीच आहे लोकांना आणि आपल्याला पण माहिती आहे गर्दी असणार, त्याच्यामुळे आपण जरा उशिरा प्लॅन केला आहे दुपारचा. आता बघू कितपत गर्दी आहे आणि थोडा एन्जॉय करू वॉटरफॉल आणि मग बघू पुढे कुठं जायचं आहे, अजून कोणता स्पॉट एक्सप्लोअर करायचा आहे ते आजच्या दिवसात. तर तुम्हाला मी बोललो होतो छोटे छोटे वॉटरफॉल्स आहेत, ते तुम्हाला दाखवतो आता इकडे. हे बघा, बाजून नदी वगैरे जाते.
हे बघा, नदी म्हणजे छोटा व्हाळ म्हणतात त्याला मराठीत, व्हाळ नदीचं छोटं रूप. आणि हा बघा, हा छोटा मिनी वॉटरफॉल किती सुंदर आहे बघा. तिथे तुम्ही बसून न्हाऊ पण शकता. हे किती सुंदर पाणी आहे. अशा प्रकारे मंडळी आपण हिरण्यकशी देवीचं मंदिर टेम्पलाचं व्हिजिट करून आता आपल्या गाडीजवळ आलो आहे. आता गाडीत बसून आपण आंबोली व्हिजिट करू. आंबोलीचा घाट, आंबोलीचा धबधबा आणि जे काय उरलेलं आहे ते व्हिजिट करू आणि तर घरी जायचं, घर जाण्याचा प्रवास, परतीचा प्रवास सुरू करू.
तर आंबोली म्हटलं की सगळ्यात पहिलं लक्षात येतो तो म्हणजे हा प्रचंड धबधबा. आंबोली गावाला महाराष्ट्राचे चेरापुंजी म्हणतात, कारण इथे वर्षभरात तब्बल 7-8 मीटर पाऊस पडतोय. त्या पावसामुळे हा धबधबा नेहमीच फुल चार्मिंग दिसतो. तर पावसाळ्यात तर चला आपण आता पोहोचलो आहोत आंबोली वॉटरफॉलला. तर इथून आपण आपला व्हेकल पार्किंग करणार आहोत आणि आपण धबधब्याचा आस्वाद घेणार आहोत.
चल चल ओके चल. तर अशा प्रकारे मंडळी आपण आता फायनली आंबोली वॉटरफॉलला आलो आहे. आता आपला गाडी पार्किंग केली आहे जेव्हा जिकडे जागा भेटेल तिकडे, आणि तिथून आता आपण आपला आंबोलीच्या साईडने चाललो आहे. आणखी बघा एकदम स्टाईलमध्ये गॉगल वगैरे लावून चाललाय.
हाँ,
गॉगल माझा पण लुक बरोबर आहे. चाललोय आता एकदम सँडो वगैरे घालून. फोटो चांगले येतात का मग? आपण पोचलो आंबोलीच्या वॉटरफॉलच्या तिकडे. इथे आंबोलीच्या वॉटरफॉलची प्रवेश फी 20 रुपये पर पर्सन आहे, त्यामुळे सुट्टे पैसे घेऊन या.
पहले नहीं वो।
ऑनली कॅश अवेलेबल आहे इकडे. नेटवर्क नसल्यामुळे कॅशच घेतली जाते. हा बघू शकता आंबोलीचं वॉटरफॉलचं बोर्ड. थांबा तुम्हाला आणि हे बघा, हे तिकीट काउंटर आहे. इथून आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. 20 रुपये पर पर्सन एंट्री फी आहे. वेंकी रेडी आहे आपला आतमध्ये जाण्यासाठी.
मैं वो पैंट में रखा हूँ।
हा बघू शकता टाइम वगैरे आणि वेळ दिलेला आहे आपल्याला, किती वाजून किती वाजेपर्यंत चालू असतो.
मैं वो पैंट में रखूँ। क्या है ये टिकट है।
ही गर्दी आतमध्ये बघू शकता, गर्दीमध्ये आपण चाललो आहे. आणि हा आपला वॉटरफॉल आहे.
आंधले की वहां तक का।
हा सुरू झाला मस्त वरती चाललो आपण. सुरेख असा नजारा बघू शकता. मंडळी, अशा प्रकारे आलोय आंबोली वॉटरफॉलला.
तर आंबोलीचा धडाकेबाज धबधबा, इथे इतके पाणी आहे की ते वाटतं असं की घरचा ट्रॅक्टरवाला इथूनच पाणी भरून घेऊ देत. इथे येऊन फोटो न काढता तर तुमचा ट्रिप ऑफिशियल कंप्लीट नाही, कारण इथलं लोकेशन म्हणजे नॅचरल इन्स्टा फिल्टरच आहे. तर चला आपण दाखवतो तुम्हाला सुंदर असे दृश्य आंबोली वॉटरफॉलचं. पावसाळ्यात तर इथे इतका पाऊस पडतो की कधी कधी वाटतं ते धबधब्याजवळ उभं राहिलं की फेसचं शॉवर फुकटात मिळेल, शॅम्पू नको, फक्त रेनकोट हवाच. इथे ट्रॅव्हलर्स, कपल्स, फॅमिली सगळेच येतात. धुका आणि हिरवाई, भारी रोमॅन्टिक वातावरण. पण जरा काळजी घ्या, कारण हा पाय घसरला की रोमांस थेट हॉस्पिटलला पोहोचतो. तर अशा प्रकारे आपण आंबोलीचा वॉटरफॉल एन्जॉय करतो आणि परतीचा प्रवास सुरू करतो.
अशा प्रकारे मंडळी आम्ही आंबोली वॉटरफॉल आणि हिरण्यकशी देवी मंदिराचे टेम्पलचे दर्शन घेऊन आणि एक्सप्लोअर करून आम्ही आता परतीच्या मार्गे निघालो. अशाच प्रकारे तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. पुढच्या व्हिडिओ थोड्याच दिवसात पुढचा व्हिडिओ येईल तो.